नाशिक महापालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयातील कर विभागात कर अधीक्षक या पदावर यशवंत लहामगे यांनी तब्बल 21 वर्ष सेवा केल्यानंतर आज त्यांचा सेवापूर्ती सोहळा सिडको विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी नगरसेवक नाना महाले, दत्ता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. यावेळी लहामगेंचे मित्र तसेच नातेवाईकांनी लहामगेंच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त सत्कार केला. यावेळी माजी नगरसेवक नाना महाले यांनी सांगितले, मनपात 1200 हंगामी कामगार होते, यात यशवंत लहामगे देखील होते. जेव्हा या कामगारांना कायमस्वरूपी करण्यासाठी आमच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला, त्यावेळी एकटेच लहामगे नव्हते तर 1200 कर्मचारी कायम होऊन त्यांचे कल्याण झाल्याचे त्यांनी सांगितले.
मी तर त्यांना अगदी लहानपणापासून ओळखतो, कारण मला वाटतं जवळपास 80च्या दशकापासून आम्ही, म्हणजे राजूची आई म्हणजे मी बहीणच त्यांना मानायचो आणि त्याच्यामुळे एवढा आमचा घरोबा, आमच्या घरातलाच उमेदवार या नात्यानं राजूची आमच्या कौटुंबिक असे आमचे संबंध, परंतु एक प्रेमळ, सर्वांशी मिळून मिसळून राहणारा आज आपल्या सेवेतून मुक्त होतोय. त्याचबरोबर गाडगीळ साहेबांनी पण त्या ठिकाणी 37 वर्ष चांगली त्या ठिकाणी सेवा केली आणि या ठिकाणी तुमच्यावर प्रेम करणारे अनेक सेवानिवृत्त कर्मचारी सुद्धा या ठिकाणी निकम साहेबांसारखे या ठिकाणी हजर आहेत आणि हीच खरी तुमच्या कामाची पावती आहे. आणि मला वाटतं आता आपलं कर्तव्य आपण नोकरी करत असताना पार पाडलं, परंतु खऱ्या अर्थाने आपण आपल्या आता स्वतःवर प्रेम करा, आपल्या कुटुंबाला वेळ द्या. आणि मला वाटतं कुठंतरी आपण आपल्या कुटुंबासोबत दोघांनी पण एखादा चांगला प्रवास त्या ठिकाणी करावा, शक्य झाल्यास परदेशाचा. आपल्या देशात सुद्धा खूप चांगली ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो, आनंद घेऊ शकतो. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि जाता जाता एकच सांगेन की एक नाहादो महानोरांची कवितेचे एक कडवं आहे की बोट एवढ्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावो झोपताना, कोण तीन जात ज्यांना, कोण कान धर्म त्यांचा, दुःख भिजले दोन अश्रू माणसाचे माणसांना. या उक्तीप्रमाणे आपण पुढील आयुष्य जगावं. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लहामगे यांनी त्यांच्या कार्यकाळात अतिशय प्रामाणिक आणि प्रभावी कामे केली. त्याचप्रमाणे त्यांनी लोकसभा निवडणुकीत देखील त्यांचे कार्य वाखणण्याजोगे होते. त्यांनी खूप वर्ष मनपात सेवा केली. यापुढेही त्यांच्या हातून अशीच जनसेवा करतील अशी अपेक्षा मनपा सिडको विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांनी व्यक्त केली.
तर लहामगेजी तर पहिल्यापासूनच कर्तव्यनिष्ठ आहेतच. 3 वर्ष यापूर्वी ह्या पूर्ण टीमसोबत काम केले, त्यामुळे त्या टीममधले जे जे चांगले गुण आहेत त्यांच्यातले ते मला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. आपली कर्तव्यनिष्ठता, जबाबदारपणा, एखादी परिस्थिती सांभाळून नेण्याची एक हे असते पद्धत आणि ती सगळी लहामगेंकडे होती. म्हणजे कुठल्याही गोष्टी एखादी जबाबदारी आपण दिली किंवा एखादी नागरिकांच्या तक्रारी असतील, खास करून आपल्या मागच्या इलेक्शनच्या वेळी मतदार याद्यांचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये मला घरपट्टी विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांची कॅपॅसिटी, परिस्थिती हँडल करण्याची आणि काम करून नेण्याची ती लक्षात आली. त्यातच सगळ्यांनी अशा याच्यामध्ये आपल्याला त्यांचे गुण लक्षात येत असतात आणि तुम्ही जितक्या डिवोशननी हे काम केलेलं आहे सगळ्यांनीच, आणि आज तर तुमचं रिटायरमेंट आहे, आज तुमच्याचबद्दल बोललं पाहिजे दोघांबद्दल. जितकं मन लावून तुम्ही नाशिक महापालिकेचं काम केलं तितकंच मन लावून तुम्ही तुमचं रिटायरमेंट नंतरचं आयुष्य जगावं. बरेचदा असं होतं की आपले एक खूप थोडे लोक रिटायरमेंट नंतर ऍक्टिव्ह लाईफ जगतात, एक स्वतःला बंदिस्त करून घेतात. तसं करू नका. आपल्याकडे खूप चांगले उदाहरणं आहेत, निकम साहेब आहेत, भवर साहेब आहेत, ते रिटायरमेंट नंतर पण खूप ऍक्टिव्ह आहेत, चांगलं काहीतरी काम करत आहेत. बाकीच्यांबद्दल मला माहित नाही त्यामुळे मी बोलले नाही बरं का, पण बाकीचे पण सगळे ऍक्टिव्हच असतील. तुम्ही पण रिटायरमेंट नंतर ऍक्टिव्ह तुमचं आयुष्य जगा, निरोगी आयुष्य जगा. मेन म्हणजे स्वतःला वेळ द्या. खूप कमी वेळ असतो आपल्याला काम करताना स्वतःसाठी. जो वेळ असतो तो आपण फॅमिलीला देण्यासाठी धडपडत असतो, स्वतःसाठी अजिबात वेळ नसतो. तर स्वतःला प्रामुख्याने वेळ द्या, त्यानंतर सेकंड तुमची फॅमिली आणि नंतर तुमचा समाज. या पद्धतीने तुम्ही तुमचं पुढचं आयुष्य निरोगी, आरोग्यदायी आणि सुखी समाधानाने जगा असं मी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा देते आणि तुमच्या कुटुंबांनाही शुभेच्छा देते की आता तुम्हाला तुमची माणसं पूर्णपणे उपलब्ध झालेली आहेत, कामही करून घ्या आणि वेळही मिळवून घ्या त्यांच्याकडे.
यावेळी सहाय्यक आयुक्त JB Tile, आस्थापन अधीक्षक रमेश बहिरम, मनपा सेवक पतसंस्थेचे संतोष कहाणे, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे विभागीय अधिकारी अंबादास विधाते, अजय साळवे, गोकुळ पगारे, सिडको विभागीय आरोग्य अधिकारी संजय गांगुर्डे, राजेंद्र मौले, आनंद जाधव, राजेंद्र मोरे, राजेंद्र कवर, देविदास निकम आदीसह मनपा अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.